तर रात्रीचे का नाही 11 वाजत आल्यात. तुम्हाला थांबा दाखवतो. इकडं बघा, 10:48 झाल्यात, 11 वाजत आल्यात. आणि मग छातीत पण लय दुखायले, मान तर दुखतीच दुखती, पण छातीत पण दुखतंय. आज गेलतो आम्ही दवाखान्यात. दवाखाना नाही दाखवला, मी बोललो नको दवाखाना, बघू म्हणलं नंतर काय जर कमी जास्त वाटलं की दाखवू. माझं काय व्हायलं माहिती आहे का, मान दुखती ना, तर त्याच्यामुळं छातीत पण दुखतंय, इकडं पण इकडं पण. 11च वाजल्यात, असं काय नाही की लय वाजल्यात, पण गावाकडं लवकर झोपत्यात, मला काही झोप लागना. इकडं सगळे झोपलेत, लेकरं पूजा ते झोपले. कधीपासून मी झोपण्याचा प्रयत्न करतोय पण काही झोप लागना. छातीत माझ्या लय दुखायले. मला आज समजलं की मी चुकलो, खरं माझी चुकी मला समजली आणि इथून पुढं मी पूजाला त्रास देणार नाही, तिच्याशी भांडणार नाही, तिला काय बोलणार नाही, काहीच नाही. कारण तिने माझी आज खूप सेवा केली आहे. मला बाबांनी पण फोन केला, मला म्हणले काय र बरं वाटतंय का? म्हणलं होय. तर मला म्हणले उगच होय होय करू नको, उगच असं जास्त काय होऊन बसल, जा दवाखान्यात. तर मला लय चांगलं वाटलं, लय म्हणजे लय. पुन्हा आपले कल्याणचे दादा, त्यांनी पण सारखं असं फोन करून मेसेज करून बरं वाटतंय का, बरं वाटत नसेल तर जा दवाखान्यात, गोळ्या घे, हे घे, ते घे. पोरांचं पण लय जीव आहे माझ्यावरती. तिन्हीच्या तिन्ही लेकरं पण खूप जीव लावत्यात. तिनं खरं माझी खूप सेवा केली पूजानं पण. मी तुमची सगळ्यांची माफी मागतो हात जोडून. आता हातात मोबाईल पकडलाय, हात नाही जोडू शकत. मी मनापासून माफी मागतोय तुमच्या सगळ्यांचीच की मी नाही वागाय पाहिजे तिच्यासोबत, भांडलं नाही पाहिजे, हे नाही ते पाहिजे. नाही करणार इथून पुढं मी भांडण वगैरे काहीच. चुकलो मी, माफ करा. किती वेळ झालं झोपण्याचा प्रयत्न करतोय, झोप काय लागेना. सारखं बाहेर जातोय, आत येतोय, बाहेर जातोय, आत येतोय मी. मग दमच निघाना आणि झोप पण काय लागेना. खरं आतून तुटून गेलोय आज मी.
माझी चूक मला समजली, इथून पुढं नाही चुकणार मी. मला सगळ्यांनी कमेंट केल्या, तुझ्या कर्माची फळं तुला भेटतात. एका ताईनं तर कमेंट केली, पूजा त्याला दवाखाना वगैरे काय नको दाखवू, तो परत बरा झाला की तुला असंच त्रास देईल, मरू दे त्याला. मी व्हिडिओ काढतोय ना, तर माझा आवाज कानावरती जातोय तिच्या, तर तिनं बघितलं असं डोळे उघडून आणि झोपली परत. दमून जाते ती पण, तिला पण कामं असतात, पण ती अशी चिडचिड करते ना, मग म्हणून मी तिला बोलत होतो, ती राग राग करायची म्हणून मी तिला बोलायचो. पण नाही, इथून पुढं काय नाही, भांडण नसणार, काय नसणार. आम्ही चांगलंच दाखवण्याचा प्रयत्न करू. लेकरांसोबत व्हिडिओ काढू, बाबांसोबत काढू, आमची फॅमिली आम्ही व्हिडिओ काढू. आणि आमचं एकच स्वप्न आहे सगळ्यांचं की आमचं एक छोटंसं घर व्हावं, बस, काय नाही, तेवढंच आपली इच्छा. घर व्हावं म्हणजे असं नाही की आम्हाला घर नाही, घरच आहे. पण आता लेकरं मोठी होत जाणार, त्यांना अभ्यासाला रूम लागणार. इथं राहणं लय मुश्किलीच आहे. सगळे लोक इथले भांडकुदळेच आहेत, कोण ना कोण भांडणं काढतच राहतं. आणि वागायला जागा कमजोर पडायली आपल्याला, म्हणून की आपले एक 2-4 रूमा असाव्या, छोटंसं एक किचन असावं, सगळ्या काही गोष्टी असाव्या, छोट्या छोट्या आपल्या 2-3 रूमा व्हाव्या, असं तेवढंच स्वप्न आहे माझं, बाकी काही नाही. आणि रेंजसाठी म्हणजे नेटवर्कसाठी मी व्हिडिओ अपलोड कराय तिकडं जायचो ना टेरेसवर दुसऱ्याच्या, तर तिथं पण मला काहीतरी बोललं, तर त्यामुळं मी तिकडं पण जायचं बंद केलं. म्हणजे आपलं घर झाला तर आपण आपल्या घरावरती चढून देखील करू शकतो. इथं कसं झालं आहे की इथं बाजूला दुसऱ्यांची पण भिंत आहे ना, भिंतीत भिंत चिटकून आहे. मग वरती चढाय गेलं की त्यांच्या पत्र्यावरनं जावं लागतं आणि ते लोक नाही बरोबर. म्हणून माझं स्वप्न आहे की बाबा आपलं घर व्हावं. आता बघू याला अशी पुट्टी वगैरे करून घेऊ चांगलं असं, तेवढं दिवाळीत वगैरे बघू. पहिले दरवाजा चेंज करावा लागेल आधी हे केल्यानंतर. बरं ते जाऊ द्या, मी काय म्हणतो ते काय बोलू नंतर.
मला माफ करा तुम्ही सगळ्यांनीच. सगळ्याच ताईंना मी हात जोडून, काही माझ्या आई पण आहेत, काहींना मी आई पण म्हणतो, कारण का त्या खूप वयानं मोठ्या आहेत आणि ते पण आपले व्हिडिओ बघतात. मला आज लय रडा येतोय, कारण मला आज असं वाटतं की मी चुकलोय, मी कुठं तर चुकलोय आतून. खरं मी असा तुटून गेलोय आज. मनात असं प्रश्न येत, काय पण डोक्यात असे विचार येतात बसल्या बसल्या की लय चुकी केल्यात मी, नको असं तसं, जीवाला काहीतरी बरं वाईट करून घ्यावं, असं पण काय काय येतं माझ्या डोक्यात. पण मला काय झालं की यांना कोण बघणार, माझ्या तीन लेकरांना कोण बघणार? म्हणून म्हणतो जाऊ दे जाऊ दे आणि सहन करून घेतो. त्या ताईनं कमेंट केलेली की मरू दे त्याला, नको ते त्याला बघूस, परत तो बरा झाला की तुझ्या मागं लागल. बरोबरच बोलले, मी आहे पण तसा वाईटच आहे खरं मी. माणूस हा चुकीचा पुतळा असतो. तर माझ्याकडून चूक झाली असं समजा. तुमचा लहान भाऊ, मोठा भाऊ, तुमचा मित्र, काय जे नातं काय तुमचं लेकरू समजा. आता काही माझ्या आईच आहे त्या व्हिडिओ बघणाऱ्या, तर त्यांनी पण तुमचं लेकरू समजून, बाबा आपलं लेकरू चुकलंय हे समजून मला माफ करा. आणि तुम्हाला इथून पुढं आमचे भांडण दिसणारच नाही. तुम्हाला असं वाटेल की फक्त व्हिडिओपुरता हा भांडणार नाही आणि म्हणजे कॅमेरा ऑफ कॅमेरा असला की भांडेल वगैरे, काहीच नाही. इथून पुढं तुम्हाला नाहीच दिसणार तसं काही. आम्ही बनवू वेगळे वेगळे व्हिडिओज वगैरे, जसे तुम्हाला आवडतील तसे. माझ्या बोलण्यामुळं यांना त्रास होतोय, यांच्या कानावरती माझे शब्द पडतात, तर ते अशी बाजू बदलतात इकडून तिकडं. गावाकडं असंच असतं, लवकरच झोपत्यात, 8-9 वाजूपर्यंत तर स्वप्नात जात्यात सगळे. मी असायचो जागा, असं नाही की मी आजच पहिल्यांदा जागतोय असं काही नाही, पण मला आज त्रास खूप होतोय. मग छातीत दुखतोय, मान दुखते, याचा पण त्रास होतोय, पण याच्यापेक्षा जास्त मला याचा त्रास होतोय की मी खूप चुकीचं वागलोय, मी खूप चुकलोय.
तिला खूप मी त्रास दिलाय. पाऊस पण आला. आज दिवसभर पावसानं असंच केलंय वाटतं. पोरांनी कपडे गोळा करून आम्ही आतमध्ये फॅनखाली अशी दोरी बांधल्या, तर त्या दोरीखाली टाकलेत त्यांनी कपडे. आता इथं माझ्या पाठीमागे पण धोतर अशी टाकलेली होती बाबांची. मग ती वाळले का आधी चेक केलं, वाळलेली होती. मग तिला काढून खाली ठेवलं, कारण कसं ते व्हिडिओत माझ्या डोक्यावरतीच पडत होती धोतर सारखं. तर चला, पाऊस सुरू झाला आहे, आपलं पत्र्याचं घर आहे आणि ते जोरात वाजणार आहे आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत कमजोर येणार आहे. त्यामुळं मी या व्हिडिओला इथंच थांबवतो आणि परत तुम्हाला सगळ्यांना हात जोडून मी माफी मागतोय. मी परत आता इथून पुढं घरात भांडण वगैरे करणार नाही.